लोहा जितना तपता है उतनी ही ताकद भरता है, सोने को जितनी आग लगे उतना ही प्रखर निखरता है. सूरज जैसा बनना है तो सूरज जैसा जलना होगा, नदियों सा आदर पाना है तो पर्वत छोड़ निकलना होगा. और हम आदम के बेटे हैं, हम आदम के बेटे हैं, क्यों सोचे राह सरल होगा, हर मुश्किल का हल होगा, आज नहीं तो कल होगा, हर संकट का हल होगा, आज नहीं तो कल होगा. अभियोग्यता धारकांच्या मनामध्ये अनेक प्रश्न आहेत, जसं की डिग्री सर्टिफिकेट अद्यापर्यंत आम्हाला मिळालेलं नाही आहे, नॉन क्रिमिलेयर चौदा मेचं नाही आहे, त्याच्या पावती आहे फक्त, ते निघालेलं नव्हतं, तर मग आमचं ते व्हॅलिड धरलं जाईल का? वयाची अट नेमकी काय आहे, वय कोणत्या तारखेपर्यंत ग्राह्य धरल्या जाईल? नॉन क्रिमिलेयर हे व्हॅलिड आहे, परंतु त्याच्यामध्ये कॅटेगरी काय कारणामुळं चुकीची ठरलेली आहे. बी एडवाल्यांचं जे अपियर होते किंवा डी एडवाले जे अपियर होते त्यांचं अद्यापर्यंत डिग्री सर्टिफिकेट आलेलं नाही आहे, मग त्यांच्या संदर्भामध्ये नेमकी काय अडचण येऊ शकते? शिक्षकेतर भरती ही पवित्र पोर्टलच्या माध्यमातून होणार आहे का, आणि जर होत असेल तर ती कधीपासून सुरू होणार आहे? टेटचा फॉर्म मला आता रजिस्ट्रेशन करताना आवश्यक राहील का? डोमेसाईलची झेरॉक्स चालेल का? आता जर डोमेसाईल काढलं तर ते चालेल का? पोर्टलवरती रजिस्ट्रेशन कधीपासून सुरू होणार आहे? दोन हजार बावीसचं जर एन सी एल असेल तर ते चालेल का? आणि दोन ते तीन कागदपत्रांवरती माझं नाव चुकीचं आहे तर मग मला काय करावं लागेल? आणि ज्या विद्यार्थ्यांचं टी ई टी किंवा सी टी ई टी पास नाही आहे तर अशा विद्यार्थ्यांनी आता जी येणारी टी ई टी किंवा सी टी टी आहे ती जर पास झाली तर चालेल का? असे असंख्य प्रश्न अभियोग्यताधारकांच्या मनामध्ये होते. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आता आपण बघणार आहोत. तुम्ही बघायला सुरुवात केलेली आहे तुमचं आवडतं चॅनल सज्जनाशी सज्जन दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी एकमेव चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. विद्यार्थी मित्रांनो, का पहिला जो प्रश्न आहे की अनेक विद्यार्थ्यांकडे आता डिग्री सर्टिफिकेट नाही आहे, ठीक आहे, किंवा डिग्री नाही आहे, तर अशा सर्व विद्यार्थ्यांना मी सांगू इच्छितो की तुम्ही पदवी जी आहे तर हे आपल्याला डिग्री सर्टिफिकेट कोणत्याही परिस्थितीमध्ये आवश्यकता आहे, आवश्यकच आहे. पदवी प्रमाणपत्र हे आपल्याला कंपल्सरी लागणार आहे. मग त्याची इश्यू डेट आपल्याला टाकावं लागतं, त्याच्यानंतर त्याच्यावरती एक नंबर असतो तो सुद्धा आपल्याला टाकावा लागतो. त्यामुळं अनेक विद्यार्थ्यांनी जर आपलं डिग्री सर्टिफिकेट हे विद्यापीठामधून आणलेलं नसेल तर तुम्ही तुमच्या विद्यापीठामध्ये अप्लाय करा आणि अप्लाय केल्याच्या नंतर जर तुमची ओळख असेल, बरोबर आहे, आपल्या इकडे लग्गा असा शब्द वापरला जातो, जर तुमचा लग्गा असेल तर लगेच देतील, नाहीतर मग काही चिरीमिरी करून सुद्धा कार्यक्रम होते, नाहीतर मग तुम्ही अप्लाय केल्याच्या दिवसानंतर सात दिवसांनी ते तुम्हाला भेटून जाते. ठीक आहे, आता आपल्याला रजिस्ट्रेशन करायला बराच वेळ आहे, तर त्याच्यामुळं सगळ्यांनी ज्यांच्याकडे डिग्री सर्टिफिकेट नाही आहे बाबांनो, आधी डिग्री सर्टिफिकेट काढून घ्या, खूप आवश्यक असते. दुसरं महत्त्वाचं म्हणजे काय, अनेक विद्यार्थ्यांनी नॉन क्रिमिलेयरच्या बाबतीमध्ये अनेक घोडचुका करून ठेवलेल्या आहेत. आता बघा, मला एक कमेंट बघायला मिळाली, ते म्हणाले की माझे दोन ते तीन वर्ष मी सातत्याने प्रिपेअर करत होतो, परंतु त्यांनी वेळ प्रिपरेशनमध्ये घालवला हो, ठीक आहे, परंतु काय केलं, नॉन क्रिमिलेयरच काढलेलं नाही. आता त्यांना कॅटेगरीमध्ये साधारणतः एकशे बावीस मार्क आहेत, परंतु आता त्यांचा फॉर्म हा ओपनमध्ये कन्सिडर होणार आहे आणि ओपन कॅटेगरीमध्ये प्रचंड जास्त कट ऑफ लागण्याची शक्यता असते. त्यामुळं हे दोन ते तीन वर्षांच्या मेहनतीवर पाणी फेरल्या जाते की काय, असा संभ्रम त्यांच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. बघा, ज्या विद्यार्थ्यांनी चौदा मे या दिनांकापूर्वी जर नॉन क्रिमिलेअर काढलेलं असेल तर तुम्हाला त्याचा फायदा होऊ शकतो. अन्यथा ह्या तारखेच्या नंतरचं जर तुमचं नॉन क्रिमिलेअर असेल, ठीक आहे, जर तुम्ही ह्या ह्या तारखेपर्यंत पावती जरी असेल, रजिस्ट्रेशन जरी करण्यासाठी टाकलेलं असेल तरीसुद्धा तुमचं नॉन क्रिमिलेअर हे ग्राह्य धरल्या जाण्याची शक्यता आहे. परंतु ह्या तारखेनंतर म्हणजे समजा तुम्ही पंधरा तारखेला जरी अप्लाय केलेलं असेल तरीसुद्धा तुमचं ते ग्राह्य धरल्या जाणार नाही. नॉन क्रिमिलेअर हे साधारणतः एकतीस मार्चपर्यंतच व्हॅलिड असतं. त्याच्यामुळं नॉन क्रिमिलेअर आणि डोमेसाईलच्या बाबतीमध्ये इतके असंख्य प्रश्न आहेत प्रशिक्षण म्हणजे सर्व अभियोग्यता धारकांचे की विचारूच नका. आता ह्याच संदर्भाने आपण काय करूयात की एक विद्यार्थ्याने मला असं म्हटलं की सर नॉन क्रिमिलेअर माझ्याकडे आहे, ते दोन हजार सव्वीसपर्यंत लागू आहे, तर मग ते चालेल का? तर हो, ते तुमचं चालू शकतं. बघा आता कोणतं व्हॅलिड धरलं जाणार नाही, ज्या विद्यार्थ्यांचं दोन हजार बावीसमध्ये काढलेलं होतं तर ते जे नॉन क्रिमिलेअर ते साधारणतः दोन हजार तेवीस, दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस, ठीक आहे, म्हणजे ह्या पुढच्या तीन वर्षांसाठी ग्राह्य धरलं जातं नॉन क्रिमिलेअर. म्हणजे हे कटलं, हे कटलं, हे कटलं, पण हे कधीपर्यंत असते तर ते फक्त एकतीस मार्चपर्यंत असते. आता अनेक विद्यार्थ्यांना काय वाटलं की हो माझ्याकडे नॉन क्रिमिलेअर आहे, त्याच्यावरती तर तारीख दोन दोन हजार पंचवीस आहे, परंतु आपली फॉर्म भरण्याची तारीख कधी होती पंधरा मे. तर ह्यामुळं जर नॉन क्रिमिलेअर काढण्यासाठी जे डॉक्युमेंट्स लागतात त्याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर उत्पन्नाचा दाखला असतोच मागचे दोन ते तीन वर्षाचा, ठीक आहे, तलाट्यांचा वगैरे. तर मग अशा परिस्थितीत आणि एका वर्षाचा तहसीलदाराचा असतो, तर त्याच्यामुळं जे आहे तर ते ग्राह्य धरलं जातं, ठीक आहे, आपलं इन्कम सर्टिफिकेटसाठी. आणि मग हे एक प्रकारे नॉन क्रिमिलेअर म्हणजे काय तर एका लेअरच्या आपण खाली होत, म्हणजे काय की आपलं जे उत्पन्न आहे, ठीक आहे, तर ते शासनाने ठरवून दिलेल्या मर्यादेपेक्षा कमी आहे असं ते सर्टिफिकेट असतं. आणि जर ते आपल्याकडे नसेल तर मग आपण ओपन कॅटेगरीमध्ये जातो, त्यामुळं अनेक बांधवांचं नुकसान त्या ठिकाणी होणार आहे. आता बघा ह्याच्या संदर्भाने आपण प्रश्न घेऊयात डोमेसाईलचा. अनेक विद्यार्थी काय म्हणतात की सर मी डोमेसाईल काढलंच नाही, आता चालेल का? अरे बाबा, ज्यावेळेस तू कास्ट सर्टिफिकेट काढलेलं असते तर त्यावेळेस तुझ्याकडे डोमेसाईलसुद्धा असते, ठीक आहे. आता बघा अनेक विद्यार्थ्यांना काय करावं लागतं की डोमेसाईलचं कधी कामच पडत नाही अधिवास प्रमाणपत्राचं, तर तरीसुद्धा मी तुम्हाला सांगतो जर आपण टेट परीक्षेकरता फॉर्म भरून राहिलो, आपण त्याच्यासाठी तयारी करून राहिलो, तर मग आपल्याला हे माहिती नसतं का की आपल्याला खरंच कोणकोणते कागदपत्र लागतील. जर आपण महाराष्ट्राचे रहिवासी आहोत तर साहजिकच महाराष्ट्राचा अधिवास असलेला आपल्याला प्रमाणपत्र आवश्यक असेलच की नाही, ठीक आहे, मग ते सुद्धा काढून काढून घेणं आवश्यक असते. अनेक विद्यार्थी म्हणे सर मग मग ते आम्ही ते काढलं नाही, असं झालं आणि तसं झालं. अबे का डोमेसाईलचं सर्टिफिकेट हार्डली हार्ड एक ते दोन दिवसामध्ये भेटत जाईल, ठीक आहे. आता अनेक विद्यार्थी असं म्हणतात की सर माझ्याकडे दोन हजार सहाचं आहे ते चालेल का? अनेक विद्यार्थी म्हणतात सर माझ्याकडे दोन हजार तीनचं आहे चालेल का? अबे हो, शंभर टक्के चालते. डोमेसाईल फक्त आपल्याला एकदा जरी काढलं तरीसुद्धा चालते, त्याच्यामध्ये काही एक अडचण नाही आहे. आता पुढचा महत्त्वाचा प्रश्न घेऊयात की सर डोमेसाईलची झेरॉक्स आहे ती चालेल का? डोमेसाईल ओरिजिनल नाही आहे किंवा एखादं दुसरं प्रमाणपत्र असेल तर त्याचं ओरिजिनल हरवलेलं आहे आणि डुप्लिकेट चालेल का किंवा त्याची झेरॉक्स चालेल का? तर विद्यार्थी मित्रांनो बघा, डुप्लिकेट हे चालत नाही, परंतु तुम्ही दुय्यम प्रत मिळवण्यासाठी प्रयत्न करू शकता. ठीक आहे, दुय्यम प्रत मिळाली तर ठीक आहे, नाहीच जर मिळाली तर तुम्ही नवीन काढा, परंतु बा हे आमच्याकडे होतं, ठीक आहे, याची ही झेरॉक्स आहे, तुम्ही हे संबंधित प्राधिकरणाशी याची पडताळणी करू शकता. अशा प्रकारचा अर्ज आपण व्हेरिफिकेशनच्या वेळेस देऊ शकतो. पण हे असे खूप कमी विद्यार्थी असतील की ज्यांचं ओरिजिनल हरपलं आणि त्यांच्याकडे झेरॉक्स आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे की जे बी एडवाले किंवा डी एडवाले, ठीक आहे, ते अपियर होते, ठीक आहे, डी एड आणि अनेक विद्यार्थी, मी तुम्हाला डिग्रीचं सांगितलंच, परंतु डी एड आणि बी एडवाले जे विद्यार्थी आहेत की ज्यांच्याकडे आता डिग्री सर्टिफिकेट नाही आहे, का बरं? कारण की त्यांचा निकाल आत्ताच जस्ट लागलेला आहे. मग अशा परिस्थितीमध्ये त्यांचं डिग्री तर नसेलच, मार्कशीट ठीक आहे थोड्या वेळामध्ये येऊन जाईल. मग अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, हे डिग्री सर्टिफिकेट आपल्याला मस्ट असतं, कंपल्सरी असतं, ते आपल्याला पाहिजेच. म्हणून तुम्ही काय करायचं विद्यार्थी मित्रांनो, त्या ठिकाणी प्रोव्हिजनल, ठीक आहे, मी काय म्हणतोय ते बघा, प्रोव्हिजनल डिग्री फाइंड आउट म्हणजे प्रोव्हिजनल डिग्रीसाठी विद्यापीठामध्ये जाऊन अर्ज करायचा आहे. प्रोव्हिजनल डिग्री प्रत्येकाला मिळते, ठीक आहे. जर समजा तुमच्याकडे ओरिजिनल डिग्री सर्टिफिकेट पदवीधर पदवीदान समारंभ आयोजित केलेला नसेल, अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला कुठलं सर्टिफिकेट मिळते? Provisional certificate. त्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागतं, विद्यापीठामध्ये अप्लाय करावं लागतं, ते एक फॉर्म भरून द्यावा लागतो, मग आपल्याला प्रोव्हिजनल डिग्री त्या ठिकाणी मिळते. पुढचा प्रश्न आपण बघूयात की शिक्षकेतर भ कर्मचारी जी ती पवित्र पोर्टलच्या माध्यमातून होणार आहे का? हो. आणि ती कधी होणार आहे या संदर्भामध्ये अद्यापर्यंत राज्य शासनाने सूचना दिलेल्या नाही आहेत. त्यांनी मध्यंतरी असं सुद्धा सांगितलेलं होतं की शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची जी पदभरती आहे ते पूर्णतः कंत्राटी पद्धतीवर आपल्याला करायची आहे आणि मग त्याच्यासाठी मानधनसुद्धा ठरवून दिलेलं होतं. परंतु हा वाद सध्या म्हणजे याच्यावरती अद्यापर्यंत तोडगा निघालेला नाही आहे, तर त्याला वेळ आहे. पोर्टलवरती रजिस्ट्रेशन कधी सुरू होईल हाही महत्त्वाचा प्रश्न आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आधी टेंडर काढला जातं, आता तुमचा रिझल्ट लागला की नाही, रिझल्ट निघाल्याच्या नंतर मग हे पवित्र पोर्टलचं काम कोणती कंपनी घेईल आणि त्याच्यासाठी किती पैसे लागतील, तर ह्याच्यासाठी आता टेंडर काढला जाईल. ठीक आहे, म्हणजे तुम्ही असं नका समजू की तुमचा रिझल्ट लागला एकतीस तारखेला आणि एक तारखेला तुमचं रजिस्ट्रेशन सुरू होईल, तर नाही, रजिस्ट्रेशनसाठी आधी टेंडर काढलं जातं, मग ती एखादी कंपनी ते लिलाव पद्धतीने मग जी कंपनी कमीत कमी पैसे घेईल, ठीक आहे, आणि चांगलं काम करेल अशा कंपनीची निवड त्या ठिकाणी होते. मग ती कंपनी आल्याच्या नंतर डेटाबेस तयार केला जातो, एक फॉर्मचा फॉर्मॅट तयार केला जातो, ज्या पद्धतीनं दोन हजार सतरा आणि दोन हजार बावीस, ठीक आहे, या वेळेला पवित्र पोर्टलने ज्या पद्धतीनं काम केलेलं आहे तशाच पद्धतीने काम करणारी एखादी कंपनी शोधल्या जाईल आणि मग नंतर तुमचं सुरू होईल काय, रजिस्ट्रेशन. ढांटाडान. मग तुम्हाला हे ढांटाडान करून काय करावं लागेल, फसे फटाके उडवत फटाफट तुम्हाला काय करावं लागेल, रजिस्ट्रेशन करावं लागेल. रजिस्ट्रेशनच्या वेळेस कोणते कागदपत्र लागतात याच्या संदर्भामध्ये मी व्हिडिओ आधीच बनवलेला होता. मग त्याच्यामुळं आणखीन साधारणतः तुम्ही दोन एक महिने मस्त जेवण घेवण करा, टेन्शन घेऊ नका. अनेक विद्यार्थ्यांच्या बीपीच्या गोळ्या सुरू झालेल्या आहेत, जास्त काही टेन्शन घ्यायचं नाही भाऊ, आणखीन बराच वेळ आहे तुमच्या रजिस्ट्रेशनसाठी. ठीक आहे, बाकीचे कागदपत्र काढले नसतील तर बस आयुष्यभर मग आपल्याला थोडंसं त्याचा निश्चितच त्रास होईल की त्यावेळेस डॉक्युमेंट्स काढलेले असते तर बरं झालं असतं. आता बघा, दोन ते तीन कागदपत्र असे आहेत तुमच्या सगळ्या कागदपत्रांपैकी ज्यांच्यावरती काय माहिती आहे का, नावामध्ये बदल आहे.
ठीक आहे, किंवा नावामध्ये थोडीफार पद्धतीमध्ये चूक आहे. ठीक आहे, आता बघा सगळ्यात महत्त्वाचं डॉक्युमेंट तुमच्या नावाच्या संदर्भामध्ये कुठलं आहे, तर टेन्थ क्लासचं जे बोर्ड सर्टिफिकेट आहे, ठीक आहे, बोर्ड सर्टिफिकेट, ते बोर्ड सर्टिफिकेट खूप महत्त्वाचं आहे. ठीक आहे, मार्कशीट तर महत्त्वाची आहेच, परंतु त्याच्यासोबत सर्वात महत्त्वाचं काय, बोर्ड सर्टिफिकेट. बोर्ड सर्टिफिकेटवर दोन गोष्टी महत्त्वाच्या असतात. पहिली गोष्ट कोणती विद्यार्थी मित्रांनो, तर ते म्हणजे तुमचं नाव, आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे काय, तर ते म्हणजे तुमची जन्मतारीख. ठीक आहे, ह्या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. जन्मदिनांकाच्या पुराव्यासाठी तुमचं बोर्ड सर्टिफिकेट कन्सिडर केलं जातं आणि म्हणून तुम्ही हे जे बोर्ड सर्टिफिकेट आहे त्याच्यावर जी तुमची जन्मतारीख आहे तर ती बरोबर आहे की नाही हे आधी बघून घ्या. जसं माझी जन्मतारीख जी बोर्ड सर्टिफिकेटवरती होती ती चुकलेली होती, तर मी बोर्डामध्ये जाऊन अप्लाय केलं आणि त्याच्यावरती जी बोर्ड सर्टिफिकेटवरची जी तारीख होती तर ती बदलून आणलेली होती. तर तुम्हाला सुद्धा तशी अडचण येऊ शकते, ती येऊ नये म्हणून तुम्ही काय करा, ते आधी जन्मतारखेमध्ये किंवा नावामध्ये बदल असेल तर तुम्ही दहावीच्या शाळेमध्ये जायचं, बारावीच्या शाळेमध्ये जायचं, त्या ठिकाणी अर्ज राहतो नावामध्ये किंवा जन्मतारखेमध्ये दुरुस्तीचा, तो घ्यायचा, मुख्याध्यापकाचा सही शिक्का घ्यायचा आणि बोनाफाईड घ्यायचं. म्हणजे त्या ठिकाणी जे जे डॉक्युमेंट्स लागते ते ते मुख्याध्यापक महोदय तुम्हाला सांगतील. मग जायचं बोर्डामध्ये. ठीक आहे, आता मुलं म्हणतात सर बोर्ड म्हणजे डायरेक्ट पुणे का? नाही, तुमचा जसं माझा विभाग होता तर त्याच्यामध्ये अमरावती होतं, आणखीन काही काही ठिकाणी वेगळे तुमचे जे बोर्ड असतील त्या ठिकाणी ते जायचं, बोर्डाच्या ठिकाणी जायचं, नावामध्ये बदल करून आणायचा. त्या ठिकाणी तुम्हाला काही फी द्यावी लागते, समजा लेट फी असेल तर, किंवा तुम्ही खूप वर्षांनी करत असाल तर तेवढी तुम्हाला ते दंड तेवढा भोगावा लागेल आर्थिक दृ दृष्ट्या, आणि मग ते तुमचा त्याच्यामध्ये हे बदल होऊन येईल. एकदा बदल झाला की मग नाव वारंवार आपल्याला ॲफिडेविट वगैरे करण्याची आवश्यकता नाही. आता काही महिलांच्या ज्या नावामध्ये आपण जर बघितलं तर ते लग्न झाल्यामुळे बदल आहे, तर ते लग्न झाल्यामुळे बदल काही एवढा अडचणीचा नाही आहे, त्याच्यासाठी ॲफिडेविटसुद्धा नाही लागणार तुम्हाला, कारण की प आता फॉर्म भरत असतानाच आपण दोन्हीसुद्धा नाव टाकलं होतं, लग्न झाल्यानंतरचं आणि लग्नाच्या आधीचं. ठीक आहे, हे लग्नाच्या आधीचं सुद्धा नाव टाकलेलं आहे आणि लग्नाच्या नंतरचं सुद्धा. ठीक आहे, लग्नानंतर सुद्धा हे दोन्ही नाव तुम्ही टाकलेले आहेत, तर त्याच्यामुळं नावासंदर्भामध्ये तुम्हाला काही अडचण येणार नाही, नावात अडचण येणार नाही, नावात नाही अडचण येणार, नावाच्या संदर्भानं काही अडचण येणार नाही. ठीक आहे, ही गोष्ट आपण सर्वांनी काय करायची आहे, लक्षात घ्यायची आहे. आणखी एक शेवटचा प्रश्न महत्त्वाचा की जे विद्यार्थ्यांची टी ई टी किंवा सी टी ई टी आता जे पास नाही आहेत अशा विद्यार्थ्यांचं नेमकं काय करायचं. बघा विद्यार्थी मित्रांनो, जर समजा तुम्हाला असं वाटत असेल की मी डी एडला होतो किंवा बी एडला होतो, अपियर होतो, अपियर असल्या कारणामुळे मला ही दोन्ही परीक्षा देता आली नाही किंवा मी दिली होती परंतु मी पास झालो नाही, अशा परिस्थितीमध्ये अनेक विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की सर मी आता जर ही परीक्षा पास झालो येणारी होणारी, ठीक आहे, तर त्याचा मला फायदा होईल का? तर याचा उत्तर आहे नाही. ठीक आहे, ती तुम्ही दिलेल्या म्हणजे चौदा मे दोन हजार पंचवीसच्या पूर्वीच आपण ती परीक्षा पास असणं अपेक्षित आहे. ठीक आहे, आता सगळे मला असं वाटतं की आपण हे सगळे प्रश्न घेतलेले आहेत. ह्याही व्यतिरिक्त जर तुमच्या मनामध्ये हा एक महत्त्वाचा प्रश्न होता तो म्हणजे वयाचा, वय कधीपर्यंतचं कन्सिडर होईल? तर बघा, ज्या दिवशी नोटिफिकेशन निघालेलं आहे टेट परीक्षेसाठी, मला असं वाटतं की त्या दिवसापर्यंत जर तुमचं वय म्हणजे ज्या दिवशी समजा नोटिफिकेशन निघालं, साधारणतः मार्च महिन्यामध्ये निघालेलं आहे, तर मग ज्या दिवशी नोटिफिकेशन निघालेलं असेल त्या दिवशी तुमचं एज बार झालेलं नसलं पाहिजे. ठीक आहे, तसं जर असेल तर तुम्ही ते ग्राह्य धरल्या जातात. अनेकांचे प्रश्न आहेत की सर मी संस्थेवरती वयाची वयोमर्यादा लागेल होते की नाही, तर त्या संदर्भामध्ये वयाचे जे जी आर आहेत ते ते आपण स्वतः बघावेत. आमच्यासारखे यूट्यूबवाले काही नाही, नुसतं राईचा पर्वत करून टाकतात. छोट्याशी वस्तू जरी असेल तरीसुद्धा पंचवीस पंचवीस अर्ध्या अर्ध्या तासाचे व्हिडिओ बनवतात आणि आपण त्याच्यामध्ये वेळ गमावतो. आमचासुद्धा व्हिडिओ जर तुम्हाला असाच वाटला की माहितीपूर्ण नाही आहे, चुकीची माहिती देणार आहे, फसवा आहे, व्ह्यूसाठी आहे, तर अशा परिस्थितीमध्ये व्हिडिओला लाईक करू नका. तसंही लाईक करू नका, चांगला वाटला तरीसुद्धा लाईक करू नका भावांनो, कारण की तुम्ही जर लाईक केली तर काही डायरेक्ट माझ्या खात्यावरती लाख दोन लाख रुपये येणार नाही आहेत. फक्त माहिती तुमच्यापर्यंत खरी पोहोचली पाहिजे असा आमचा हेतू आहे. आम्ही जर काही चुकीचं सांगितलं असेल तर कमेंट बॉक्समध्ये लिहा, तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये लिहा. हां, तेव्हाच लिहा ज्यावेळेस तुम्हाला पैसे लागत नसतील तर, नाही तर मग तुम्ही तुमचे प्रश्न टाकू शकता कमेंट बॉक्समध्ये. काही जणांच्या प्रश्नाचे उत्तर देणं होतात, काही जणांच्या प्रश्नांची उत्तरं तशीच राहून जातात. राहून गेलं तर ते आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून टाकतोच. बाकी काही अडचण असेल तर आम्हाला सांगा, आमच्या बऱ्याच अडचणी येतात तर ते तुम्ही सॉल्व करून घ्या. <laughs> काळजी घ्या सर्वांनी. खूप खूप धन्यवाद.